Ladki Bahin Yojana महाराष्ट्रात मागच्या 5 ते 6 महिन्यांपासून सुरू असलेली एकच चर्चा. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना 1500 रुपये मिळू लागले आणि खुश झालेल्या महिला वर्गाने एक गट्टा मतदान महायुतीच्या पाट्यात टाकत पुन्हा एकदा विद्यमान सरकारलाच निवडून दिलं. लाडक्या बहिणींचा करिश्मा एवढा मोठा होता की त्यांनी समोर विरोधी पक्षनेता सुद्धा शिल्लक ठेवला नाहीये. निकालानंतर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे आभार मानत आम्ही महिलांसाठी असं चांगलं काम करत राहीन याची ग्वाही दिली. आता चर्चा सुरू आहे त्या मंत्रिमंडळाची, मुख्यमंत्री निवडीची आणि मंत्रिपदांच्या खाते वाटपाची. या मंत्रिमंडळात कोणकोणत्या लाडक्या बहिणींना मंत्रिपदे मिळणार, कोणाकोणाला लाल दिव्याच्या गाडीची संधी खुणावते, कोणाची नावं सध्या चर्चेत आहेत, त्याचाच हा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विधानसभेतील दैदिप्यमान यशानंतर मंत्रिमंडळातील महिलांची संख्या वाढवण्यासाठी mahayuti sarkar भर देणार असल्याचं बोललं जातंय. गेल्या महायुतीच्या सरकारमध्ये एकच महिला मंत्री होती, त्यानंतर आता 4 महिला आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये जिंकून आलेल्या ज्या महिला आमदार आहेत त्यांची संख्या 20 आहे. त्यापैकी 4 महिलांना मंत्रिपद द्यायची चर्चा आहे. त्यानुसार महिला आमदारांचं प्रोफाईल दिल्ली दरबारी पाठवण्यात आल्याची चर्चा आहे. त्यांच्या नावावर सध्या चर्चा सुरू झाली आहे. महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळू शकते असं पहिल्या महिला आमदाराचं नाव आहे ते म्हणजे aditi Tatkare. Aditi Tatkare या खासदार सुनील तटकरे यांच्या कन्या. सुनील तटकरे हे अजित पवारांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. Aditi Tatkare यांनी सलग दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवलाय. शिंदे सरकारमध्ये त्यांनी महिला आणि बाल कल्याण विभागाची जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीने निभावली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यात Aditi Tatkare यांचा मोठा वाटा राहिलाय. या योजनेमुळेच महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात Aditi Tatkare यांचं नाव पोहोचलं होतं. आता नव्या मंत्रिमंडळात सुद्धा Aditi Tatkare यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. सुनील तटकरे यांचं दादागटात असलेलं राजकीय वजन आणि Aditi Tatkare यांनी मागच्या 2.5 वर्षात मंत्री म्हणून केलेली विकास कामं बघता Aditi Tatkare यांना यंदाही लाल दिव्याची गाडी फिक्स मानली जाते. दुसरं नाव आहे ते म्हणजे devyani pharande यांचं. Devyani pharande भाजपचे आमदार आहेत. नाशिक मध्य मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत devyani pharande यांनी आमदारकीची हॅट्रिक मारली. खरं तर तिकीट वाटपाच्या सुरुवातीच्या काळात devyani pharande यांना तिकीट मिळेल की नाही अशी शंका होती. मात्र devyani pharande 17,835 मतांनी विजय मिळवत आपली उमेदवारी खरी ठरवली. त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार वसंत गीते यांचा पराभव केला. नाशिक जिल्ह्यात शिंदे गट आणि अजित पवार गटानेही चांगली कामगिरी केली आहे. अशावेळी devyani pharande या महिला आमदाराला बळ देऊन जिल्ह्यात पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याची संधी भाजपला आहे. त्यामुळं devyani pharande यांचं नाव मंत्रिपदाच्या यादीत चर्चेत येत आहे.
मंत्रिमंडळात संधी मिळू शकते असं तिसऱ्या महिला आमदाराचं नाव आहे ते म्हणजे shweta mahale. Shweta mahale भाजपच्या आमदार असून चिखली विधानसभा मतदारसंघातून त्यांनी दुसऱ्यांदा मैदान मारले. अगदी निसटता विजय झाला असला तरी त्यांनी मतदारसंघात कमळ फुलवलंय. shweta mahale या खरं तर आक्रमक बाण्यासाठी आणि अभ्यासू स्वभावासाठी ओळखल्या जातात. स्त्रियांच्या प्रश्नांपासून ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवल्यामुळं अगदी कमी वेळेत shweta mahale या लोकप्रिय झाल्या. सध्याच्या राजकारणात भाजपला आक्रमक महिला आमदारांची गरज आहे. अशावेळी shweta mahale यांना मंत्रिपद देत बळ देण्याचं काम भाजप करू शकते. मंत्रिमंडळात संधी मिळू शकते असं चौथ्या महिला आमदाराचं नाव आहे ते म्हणजे sulbha khodke. Sulbha khodke यांनी खरं तर मागच्या महिन्यातच काँग्रेसमधून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. पक्ष बदलून सुद्धा मतदारांनी sulbha khodke यांच्या बाजूने कौल दिला. काँग्रेसच्या सुनील देशमुख यांचा 5413 मतांनी निसटता पराभव करत सलग दुसऱ्यांदा त्या आमदार झाल्या. विदर्भात विजयी झालेल्या त्या अजित पवार गटाच्या एकमेव महिला आमदार आहेत. त्यामुळं sulbha khodke यांना मंत्रिपद देऊन विदर्भात पक्ष वाढवण्याचा प्लॅन अजित पवार करू शकतात. तर अशा प्रकारे सध्या तरी 4 महिला आमदारांचं नाव मंत्रिपदाच्या यादीत समोर येत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारमध्ये किती महिला आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.